ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मंत्र्याचं पोर आणि समाजाला घोर. महाराष्ट्रातील कोणत्या पाच मंत्र्यांच्या औलादींनी तुडवला कायदा? महाराष्ट्र राज्याची गौरवशाली परंपरा रसातळाला मिळवत सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांच्या कार्ट्यांनी महाराष्ट्राचा पुरता बिहार करून ठेवलाय. होय, राज्यातील मंत्र्यांची मुलं मोकाट सुटलीत आणि जनता बेजार झाली. त्याला कारण ठरतंय सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचं घृषण कृत्य. मात्र सिद्धांत संजय शिरसाटच नाही तर ही यादी खूप मोठी आहे आणि यांच्यामुळेच हे सरकार बदनाम होतंय असं म्हटलं तरी अजिबात चुकीचं ठरणार नाही. पाहुयात महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या मुलांचे तालिबानी कारनामे. संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत एका विवाहितेने सिद्धांत शिरसाट यांच्यावर ब्लॅकमेल करून लग्न करण्याचा, त्यानंतर गर्भपात करून मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप केला. तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषीराज तानाजी सावंत. हा ऋषीराज सावंतनं घरातून लाखो रुपये घेऊन महागड्या चार्टर्ड विमानाने बँकॉकला जाण्याचा प्रयत्न केला. तानाजी सावंतने शासकीय यंत्रणा शोधासाठी लावली आणि मुलाला चेन्नईतून माघारी आणलं. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत चंद्रशेखर बावनकुळे. नागपूरमध्ये संकेत बावनकुळे याने भरधाव ऑडी कारने पाच वाहनांना धडक दिल्याचा आरोप. या प्रकरणात पोलिसांनी कारवाई न केल्यामुळे पोलिसांवरही पक्षपातीपणाचा आरोप. त्यानंतर येतात जयकुमार गोरे यांचा मुलगा आदित्यराज गोरे. सातारा कोल्हापूर रोडवर आदित्यराज गोरे याने जीव घेणे बाईक स्टंट केल्याचे व्हिडिओ समोर रील्ससाठी स्वतःसोबत इतरांचा जीव धोक्यात घातल्याचा विरोधकांचा आरोप. आणि यानंतर येतं राज प्रकाश सुर्वे. प्रकाश सुर्वे यांचा मुलगा. शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या मुलावर एका कंपनीच्या सीईओचे अपहरण करून त्याला मारहाण केल्याचा आरोप. पोलिसात अपहरण, धमकी आणि मारहाणीचे गुन्हे दाखल. मंत्र्यांच्या या पुढच्या पिढीने आपल्या कारनाम्यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या राजकीय प्रतिमेला गालबोट लावले. राज्यकारभार तर करायला आले, पण स्वतःचं घर सांभाळता येत नाही अशी स्थिती या सत्ताधाऱ्यांची झाल्याची दिसते. कोणी अपहरणात, कोणी स्टंटमध्ये तर कोणी हुंडाबळीत पकडला जात असल्यामुळे हे तलवारीच्या पातीवर बसलेले राजपुत्र कायदा सुव्यवस्थेला थप्पड मारतायत. त्यामुळे अख्खी हयात राजकारणात घालवणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांची कारकीर्द या कार्ट्यांच्या कारवायांमुळे बदनाम तर होत आहेच, पण या आपल्या महाराष्ट्राची अब्रू निघते ती वेगळीच. त्यामुळे पुढाऱ्यांनो आता तरी जागे व्हा आणि स्वतःच्या बिघडलेल्या अवलादींना सरळ करा असं म्हणण्याची वेळ आली. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.